संजय कुमार चव्हाण यांना स्टार शैक्षणिक दोन हजार चोवीस पुरस्कार प्राप्त. मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या एक्स्पोमध्ये ई एस एस एफ कडून शैक्षणिक गुणवत्तेसाठी स्टार एज्युकेशन अवॉर्ड दोन हजार चोवीसने अशोका पब्लिक स्कूलचे संस्थापक संस्थाचालक श्री संजय कुमार चव्हाण यांना गौरवण्यात आले. मंठा तालुक्यात तसेच जालना जिल्ह्यात शाळेने शैक्षणिक क्षेत्रात राबविलेल्या गुणवत्तापूर्ण शैक्षणिक उपक्रमासाठी हा पुरस्कार देण्यात आला. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध आकलनात्मक ग्रंथ, लायब्ररी तसेच संगणक लॅब उपलब्ध असून शाळेतील विद्यार्थी मेडिकल, जे ई ई, सी ई टी यासारख्या परीक्षांमध्ये अव्वल आहेत. तसेच क्रीडा स्पर्धेमध्येही शाळेतील विद्यार्थी राज्यस्तरावर सहभागी आहेत. असे अनेक उपक्रम शाळेमध्ये राबविल्याबद्दल श्री संजय चव्हाण यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार संस्थेसाठी व शाळेसाठी अभिमानाची बाब आहे, असे वक्तव्य संजय कुमार चव्हाण यांनी व्यक्त केले. येणाऱ्या काळात शाळा यशाची अधिकारी अशी आशाही त्यावेळी त्यांनी व्यक्त केली. स्टार शैक्षणिक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षण क्षेत्रातील मान्यवर तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी संजय कुमार चव्हाण यांचे अभिनंदन केले आहे.
Sanjay Kumar Ramrao Chavan Patil for Ashoka Public International School, Leader of Change, Sanjay Kumar Ramrao.